नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. माझा नवरा गेलाय असे म्हणत आता ती बाई खूपच रडत असते. तेव्हा लगेच सत्या आपल्या खिशात काही पैसे असतात ते पैसे काढतो आणि म्हणू लागतो, ताई हे घ्या, हे तुम्हाला माझ्याकडनं थोडीशी मदत म्हणून ना, माझ्याकडे जास्त पैसे नाही येत हो ताई, पण तेवढेच थोडेसे तुम्हाला कामं येतील, हे घ्या. त्यावर लगेच आता ती बाई पैसे हातात घेते. आता मात्र तिला मनोमनी खूपच आनंद झालेला असतो आणि हे सगळं आता मीराच्या लक्षात येत असतं. तेव्हा लगेच आता ती बाई रडतच म्हणू लागते, कशाला हो दिले हे पैसे, इथे माझा नवरा गेला आणि एवढ्याशा पैशाने काय होणार आहे, नको मला. त्यावर सत्या म्हणू लागतो, ताई अहो येतील तुम्हाला कशाला तरी कामं, राहू द्या. आता लगेच ती बाई म्हणू लागते, ठीक आहे. तेवढ्यात आता लगेच आतमधनं तिचा छोटासा मुलगा छान असा तयार होऊन आलेला असतो. त्यावर लगेच तिचा मुलगा म्हणू लागतो, आई अगं आपल्याला पिक्चरला जायचं आहे ना, मग चल की पटकन, उशीर होईल, पिक्चर परत सुरू होईल, चल पटकन. त्यावर लगेच आता ती बाई म्हणू लागते, रे अरे तुझा बाप जाऊन अजून महिनाही झाला नाही आणि तुला कुठे पिक्चरला जायचं आहे, नाही जायचं आपल्याला. त्यावर लगेच तो मुलगा रडू लागतो आणि म्हणू लागतो, आई मला जायचं आहे का पिक्चरला. त्यावर लगेच आता ती आई म्हणू लागते, जा आतमध्ये. आता तो मुलगा रडतच आतमध्ये निघून जातो. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा त्या बाईकडे बघत असतात. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, अहो म्हणजे तुम्ही विचित्र वाटून घेऊ नका हो, खरंच यांना ज्या ज्या गोष्टी आवडत होत्या ना त्या समध्या आम्ही करतोय, आमरस करतो, गोडधोड करतो. आणि यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की मला आणि चिंटूला ते पिक्चर बघायला नेणार होते, पण ऐनवेळेस गेले आणि तिकडेच त्यांचा ॲक्सिडेंट झाला हो. म्हणून पोरगा सारखा रोज तयार होतो आणि म्हणतो, आई चल पिक्चरला जायचे. मी कसं आणि काय समजावून सांगू त्या पोराला ना, हेच कळत नाही. असे म्हणून ती बाई रडू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे ताई, तुम्ही काळजी घ्या, रडू नका, आम्ही येतो हा. असे म्हणून सत्या आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. आता मात्र सत्या आणि मीरा जाताच लगेच ती बाई आपल्या डोक्याला टिकली लावते आणि तिचं मंगळसूत्र जे लपवलेलं असतं ना ते बाहेर काढते. आता इकडे घरातनं बाहेर पडताच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आज या बाईवरती फक्त माझ्यामुळे ही वेळ आली या, बघ त्यांच्या कुटुंबातला करता धरता माणूस गेलाय ग, माझ्यामुळे झालं हे सगळं. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, तुम्हाला काही गडबड नाही वाटली तिकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे धूमकेतू, अगं कसली गडबड, काय बोलतेस तू? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो आपण जेव्हा तिकडे आतमध्ये गेलो तेव्हा तिथलं वातावरण कसं वाटलं तुम्हाला? वाटलं का तरी तिकडे कोणीतरी माणूस गेलाय, अजून त्या माणसाला जाऊन महिनाही झाला नाही आणि त्याचे आईबाप अहो दोघेही मस्त आमरस वरपत होते आणि ते पण चवीचवीने खात होते. तुम्हाला समजलं नाही का ते काय म्हणत होते? आणि ती बाई त्या म्हणजे त्या माणसाची आई, अहो तिला आपला मुलगा गेल्याचं जास्त दुःख व्हायला पाहिजे की नाही? पण त्या मुलाची आई तिथे सिरियल बघण्यात बिझी आहे, तिला सिरियल बघायची एवढी तिची सून सांगत होती आतमध्ये जा. नाही नाही, मी कुठेही जाणार नाही, मला सिरियल बघायची म्हणजे बघायची असे ठणकावून सांगत होती. मला नाही वाटत त्यांचा मुलगा गेलाय असं काहीतरी वागतायत ते. नाही नाही नाही, जरा विचित्रच वागणं होतं त्यांचं. आणि तो छोटासा मुलगा अहो नट्टापट्टा करून तयार होऊन आला होता. त्यांना पिक्चरला जायचं आधीच ठरलेलं होतं, पण मुद्दामून आपल्यासमोर ती बाई खोटं बोलली. तुम्हाला हेही लक्षात नाही आलं का? त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, अगं त्या बारक्या पोराचं काय घेऊन बसली तू? अगं त्या बाईने सांगितलं ना, तिचा नवरा त्या पोराला बोलला होता की आपण पिक्चरला जाऊ आणि ऐनवेळेस त्याचा जीव तिकडे गेला, तो तरी काय करणार? आणि हा छोटा पोरगा हुरून बसला म्हणून म्हणत असेल रोज आईला चल पिक्चरला, चल पिक्चरला. आणि म्हाताऱ्या माणसांचं कुठे घेऊन बसली धूमकेतू? अगं ते म्हातारे माणसं कसे होते तू बघितलं नाही का? अगं त्या म्हाताऱ्याला धड उभंही राहता येत नव्हतं, असं थरथर काप होत होता त्याचा. आणि ती म्हातारी तिला ऐकू येत नव्हतं. अगं त्यांच्या काय लक्षात राहणार आहे, त्यांचा मुलगा गेलाय, आपण काय बघतोय? धूमकेतू, अगं म्हातारं झाल्यानंतर एकदम लहान मुलासारखं वागतं माणूस, त्यांच्यावर नको तू लक्ष देऊ, त्यांचं वागणं बोलणं कसंही असू दे, अगं ते म्हातारे झालेत. त्यावर मीरा म्हणू लागते, हो का? मग ती बाई जेव्हा आपण दरवाजा उघडला आणि आतमध्ये गेलो, तिने पटकन मंगळसूत्र लपवलं, टिकली काढून ठेवली, तेही खोटं होतं का? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं तिचा नवरा जाऊन अजून महिनाही झाला नाही, एवढं वर्षापासून ती मंगळसूत्र घालतेस ग नवऱ्याचं, मग एवढ्या लवकर कशी काढेल ती? किती जड जात असेल तिला ते मंगळसूत्र काढणं, त्यामुळे ठेवलं असेल गळ्यात. तू नको जास्त विचार करू, मला तर वाटतंय खरंच ही वेळ फक्त त्यांच्यावर माझ्यामुळे आली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो माझ्यामुळेच त्या बारक्या पोराचं आणि त्या म्हातारा म्हातारीचं सुखी जीवन निघून गेलं, हे समजा माझ्यामुळे झालंय. त्यावर मीरा म्हणू लागते, हो झालं असेल तुमच्यामुळे, पण ती बाई एवढी रडत होती कडत होती, तिचा नवरा गेलाय ना, मग तिच्या घरात कुठे तिच्या नवऱ्याचा असा हार लावलेला फोटो दिसला तुम्हाला? मला तर कुठे दिसला नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं असेल फोटो आतमध्ये ठेवलं असेल रूममध्ये, हॉलमध्ये नसेल लावेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही म्हणताय पण ना मला काहीतरी गडबडच वाटते, विचित्र वागणं वाटलं मला त्या बाईचं, मला ना खरंच गडबड वाटते या. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं त्यांच्या घरात दुःख आहे आहे बघ, आता आपण इकडनं निघून जाऊया आणि नंतर काहीतरी होतंय का बघूया, नंतर चल, नंतर येऊया चल, असे म्हणून सत्या आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस इथे आता सत्या आणि मीरा दोघेही घरी निघालेले असतात. मीराला मात्र खूपच तहान लागलेली असते. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, अहो मला ना खूप तहान लागली, आपल्याला पाण्याची बॉटल घेता का एखादी? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, मी पाण्याची बॉटल घेतो, तू इकडेच थांब, असे म्हणून सत्या आता तिथेच बाजूला दुकानावरती पाण्याची बॉटल घेण्यासाठी गेलेला असतो.
आता मीरा मात्र सारखा विचार करत असते, आठवत असते, तिला सारखं सारखं आठवत असतं त्या बाईने कशी टिकली लपवली, मंगळसूत्र लपवलं आणि घरातलं वातावरणही कसं होतं. नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी मोठी गडबड आहे असा विचार करत असतानाच आता मात्र त्या बाईचा नवरा समोरून आलेला असतो. तो फोनवरती बोलत असतानाच त्याची धडक आता मीराला होते. आता मात्र लगेच तो माणूस म्हणू लागतो, सॉरी ताई, चुकून धक्का लागला, मुद्दाम नाही झालं, चुकून लागला. आता मात्र तो माणूस निघालेला असतानाच मीराच्या लगेच लक्षात येतं ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता तो हाच माणूस आहे. मीरा लगेच त्या माणसाला म्हणू लागते, थांब असे म्हणून मीरा त्या माणसाची कॉलर पकडतच म्हणू लागते, काय रे, त्या दिवशी MG रोडवरती तुझाच ॲक्सिडेंट झाला होता ना, आणि तू तर त्या ॲक्सिडेंटमध्ये मेला होता ना, सांग ना. आता मात्र तो माणूस घाबरतो. आता तो पकडला गेलेला असतो ना, त्याची खोटं हे सगळं काही सत्य समोर आलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सांग ना, अरे माझ्या नवऱ्याने जो गुन्हा केलाच नाही त्या गुन्ह्याखाली त्याला जेलमध्ये राहावं लागलंय, त्यामुळे आता लगेच पोलीस स्टेशनला चलायचं आणि खरं खरं सांगायचं तू जिवंत आहे, त्यामुळे माझ्या नवऱ्यावरचा जो गुन्हा दाखल झाला आहे ना तो मागे घ्यायचा, चल पटकन असे म्हणून आता मीरा त्याची कॉलर धरतच ओढू लागते. त्याच वेळेस आता मात्र सत्या काय चालू आहे धूमकेतूचं, धूमकेतू कुणाशी भांडते की काय असे बघू लागतो. सत्याही आता पटकन धावतच मीराजवळ येतो. त्याच वेळेस तो माणूस आता मीराचा हात झटकून तिकडनं पळत सुटलेला असतो. तेव्हा लगेच सत्या येतो आणि म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू, अगं कोण होता तो माणूस? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तो तोच होता ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता, तो जिवंत आहे जिवंत. आता सत्याला धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलायली धूमकेतू, अगं मेलेला माणूस जिवंत कसा होऊ शकतो, हे शक्य नाही आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मी किती वेळा सांगते काहीतरी गडबड होती, गडबड होती तिकडे, पण तुम्ही नाही ऐकलं. अहो मी बघितलं, मी त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना तो माणूस कसा होता, तोच माणूस होता. आणि जेव्हा मी त्याला विचारलं तुझा ॲक्सिडेंट झाला होता, हे सगळं खोटं आहे, प्रश्न विचारायला लागले ना, तेव्हा तो पळून गेला, कारण तो सगळं काही खोटं बोलत होता ना. तुमच्या एक लक्षात आलं का, ही जी कहाणी रचली ना सगळी काही खोटी, त्यामुळे आपल्याला या माणसाला शोधावंच लागेल आणि तुमच्यावरचा हा खोटा गुन्हा आपल्याला पुसून टाकावा लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, आता आपण बघूयाच हा माणूस नक्की खोटं का बोलतोय असे म्हणून सत्या आणि मीरा आता पुन्हा त्या माणसाच्या घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता घरी निरूपाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता सत्या घरात आल्यानंतर त्या सत्याच्या दबावाखालीच आपल्याला जगावं लागतंय. हा पनोती चांगला जेलमध्ये होता, पण नाही घरी आला. घरी आल्यानंतर माझे कानातलेही सुजित कुमारला दिले, देविकाच्या बांगड्याही दिल्या आणि एवढं सगळं स्वतःने दिलंय आमचं काढून, तरीही असा माझात असल्यावानी राहतोय, आमच्यावरती पावर दाखवतोय, आम्हाला याचंच ऐकावं लागतंय. नाही नाही नाही, हे सगळं थांबायला पाहिजे. किती दिवस चालणार आहे असं? नाही जगू शकत मी त्याच्या दबावाखाली. किती दिवस चालणार हे असं कुणास ठाऊक. हा, पण जर देविकाच्या घरच्यांनी तिला स्वीकारलं पंकज आणि तिची दोघांची जोडी स्वीकारली तर किती भारी होईल ना. मग देविकाच्या घरचे तिचं हे घर बघून तिला या घरात राहूच देणार नाही. तिला एक छानसा असा शानदार बंगला देतील आणि मग देविका पंकज आणि मला तिकडे घेऊन जाईल आणि मग आमच्याकडे पैसाच पैसा आणि ऐशोआरामात जीवन राहील. खरंच मग या पनोतीचे ना असे हाल आम्हाला बघायला मज्जा येईल. मग त्याच्या दबावाखाली जगावं लागणार नाही. पण यासाठी देविकाच्या घरच्यांनी तिला आपलंसं केलं पाहिजे. म्हणून लगेच मला आता तिच्याशी बोलावं लागेल. तेव्हा लगेच आता देविका आपल्या रूममधनं येते आणि आता ती पार्लरला निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा तिला आवाज देते आणि म्हणू लागते, देविका इकडे ये देविका. आता मात्र देविका पटकन निरूपाजवळ येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं तुझ्या भावाला येऊन आता कितीतरी दिवस झाले, त्यानंतर तुझ्या भावाचा काही फोन वगैरे आला होता की नाही? आता देविकाला मात्र खूपच टेन्शन येतं. आता या बाईचं पुन्हा सुरू झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ अगं माहेरची माणसं तुला एवढं जवळ करायला बघतायत आणि मग तू कशाला वेळ वाया घालवते? हे बघ त्यांना जरी टाईम नसेल तुला फोन करायला ना तरी काळजी करू नको, आपण करूया त्यांना फोन. थांब मी तुझ्या भावाला फोन लावते. आता मात्र देविका खूप घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, या बाईच्या डोक्यात ना चक्करच बसलाय, एकदा म्हटलं की सुरूच करते, सांगितलेलंही समजत नाही आणि काहीच नाही, स्वतःचंच घोडं दामटत असते. असे मनाशीच म्हणतच आता देविका मात्र निरूपाकडे बघू लागते. निरूपा आता लगेच मॅनेजरचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये बघत असते, कारण आता देविकाचा भाऊ म्हणून त्याला फोन लावायचा असतो ना. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही, या मॅनेजरला जर आईंनी फोन लावला तर त्याला आयतं कोलीतच मिळेल, मग तुम्हाला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात करणार. नाही नाही नाही, मला काही करून हे सगळं थांबवावं लागेल, पण कसं थांबवू आईंना मी? त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई अहो तुम्हाला कसला वास येत नाही आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं कसला वास येतोय, कुठे, मला नाही येत. त्यावर देविका म्हणू लागते, अहो आई बघा ना किचनमध्ये काहीतरी जळतंय अहो. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो का, अगं मग कदाचित मी गॅसवरती काहीतरी ठेवून आले की काय, थांब थांब मी पटकन बघून येते. असे म्हणून निरूपा धावतच किचनमध्ये जाते. तोपर्यंत इकडे देविकाने निरूपाचा मोबाईल घेतलेला असतो आणि त्यात देविकाचा भाऊ म्हणून मॅनेजरचा जो नंबर सेव्ह केलेला असतो ना तो नंबर आता देविका पटकन डिलीट करून टाकते आणि मोबाईल तिथे टेबलवरती ठेवून आता पार्लरला निघून जाते. त्याच वेळेस किचनमध्ये येऊन निरूपा बघते तर गॅसवरती काहीच नसतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गॅसवर तर काहीच नाही आहे, सगळं काही रिकामच आहे, मग वास कुठनं येत होता? जाऊ दे, मी देविकाला जाऊन सांगते, पटकन जाते, तिच्या भावाला फोन करायचा आहे ना. असे म्हणून निरूपा हॉलमध्ये येताच बघते तर देविका तिकडनं गायब झालेली असते. त्यावर निरूपा म्हणू लागते, गेली ही? अरे बापरे, कदाचित तिला उशीर झाला असेल, पण जाऊ दे, देविका जरी नसली तरी मी तिच्या भावाशी बोलू शकते ना, मी बोलतेच आता तिच्या भावाशी. असे म्हणून आता निरूपा लगेच देविकाच्या भावाला मॅनेजरला फोन लावू लागते, पण त्याचा नंबरच सापडत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठल्या नावाने सेव्ह केला होता मी तो नंबर?
काहीतरी भाऊ ताऊ असेलच ना, असे म्हणून ती आता कुठला नंबर आहे की काय बघू लागते. पण मात्र मॅनेजरचा नंबर काही सापडतच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, शाट, आता हा नंबरही सापडत नाही आहे, काय करावं, काही सुचतच नाही, असा विचार आता ती करत असते. त्याच वेळेस आता इकडे मीरा आणि सत्या दोघेही आता त्या माणसाच्या घरी आलेले असतात. आता मात्र घरी येताच बघतात तर त्या बाईने आतमधनं दरवाजा बंदच केलेला नसतो, दरवाजा उघडाच असतो. मीरा आता हळूच दरवाजातनं डोकावून बघू लागते. तेव्हा आता लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो दरवाजा उघडाच आहे, आतमध्ये कोणी दिसतही नाही आहे, असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही हॉलमध्ये येतात. कोणी दिसत नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं इकडे कोणीच नाही आहे, आता काय करायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला माहिती आहे त्या माणसाने ना त्याच्या घरच्यांना कळवलं असणार आहे, नक्की त्यांना कुठेतरी फरार व्हायला सांगितलं असणार आहे, चला आता निघूया, असे म्हणताच आता आतमधनं आवाज येऊ लागतो. आता मात्र ती बाई आणि तिचा छोटा मुलगा सुंदर छान असे नवे कपडे घालून तयार होऊन पिक्चरला निघालेले असतात. तेव्हा तो मुलगा म्हणत असतो, आई अगं कधी येणार आहे पिक्चर सुरू होत, चल ना पटकन, चल ना, असे आग्रह करून दोघेही निघालेले असतात. तेवढं आता समोरच सत्या आणि मीरा बघताच ती बाईला तर धक्काच बसतो. त्यावर लगेच आता ती बाई सत्या आणि मीराकडे बघू लागते, कारण ती खूपच छान नटून थटून तयार झालेली असते ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय हो ताई, मगाशी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा तुम्ही जरा वेगळ्याच दिसत होत्या आणि आता जरा वेगळ्याच दिसताय, एवढं नटून थटून पिक्चरला चाललाय. तेव्हा लगेच आता ती बाई म्हणू लागते, अहो तुम्हाला सांगितलं ना मगाशीच मी, अहो माझ्या नवऱ्याच्या ज्या ज्या काही इच्छा होत्या, ज्या ज्या काही आवडीनिवडी होत्या त्या सगळ्या जपतो आम्ही. आता बघा ना, त्यांची इच्छा होती की आम्ही पिक्चरला जावं आणि मुलाला तसं सांगूनही ठेवलं होतं, त्यामुळे त्याचा हट्ट होता ना, म्हणून मला जावंच लागलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अच्छा, म्हणजे तुमच्या नवऱ्याची इच्छा आवडीनिवडी तुम्ही सगळ्या जपता बा, हो की नाही? त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, पण एवढं नटून थटून जावं लागतं का, मंगळसूत्र घातलं, टिकली लावली. त्यावर लगेच आता ती बाई ती टिकली काढायला जाणार, ते सत्या म्हणू लागतो, नाही नाही राहू द्या, कसं आहे ना तुमच्या नवऱ्याला तेही आवडत असेल. आता मात्र त्या बाईला काय बोलावं काही सुचत नसतं. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, कसं आहे, एक नवरा गेलेल्या बाईचं दुःख कधीही कुणाला सांगू शकत नाही हो मी, म्हणून हे सगळं वागावं लागतंय मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, असेल असं काहीतरी चालत असेल. त्यावर ती बाई म्हणू लागते, अहो माझ्या नवऱ्याच्या फोटोसमोर मी दिवस दिवस बसून रडत असते हो, आता माझं दुःख मी कसं आणि कुणाला सांगू हेच मला काही समजत नाही हो, असे म्हणून आता ती बाई पुन्हा रडू लागते. त्याच वेळेस इकडे त्या बाईचा नवरा म्हणजे तो ॲक्सिडेंटवाला माणूस धावतच आता सुजित कुमारच्या ऑफिसला पोचलेला असतो. आता तो खूपच धापा टाकत असताना सुजित कुमार म्हणू लागते, ए अरे तू इकडे कशाला आलाय, इकडे कशाला कलमडलाय तू, तुला इकडे कोणी पाहिलं तर? तुला सांगितलं होतं ना लपायचं, कुठे बाहेर दिसायचं नाही, मग तू कसा काय दिसला? त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, हे बघा साहेब मी लपलोच होतो. त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे मग का बाहेर आलाय, आणि त्या सत्याने तुला बघितलं नाही ना, सत्याने बघितलं का सांग लवकर. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही म्हणजे मला सत्याने नाही बघितलं, पण त्याची बायको मीरा तिने मला बघितलं आणि ओळखलंही आणि लगेच प्रश्न विचारायला सुरुवातही केली. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय मीराने तुला बघितलं, आता तुझं काही खरं नाही, काही खरं नाही आहे आता तुझा, आता तुला ना सोडणार नाही आहे मी, असे म्हणून सुजित कुमारला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता सत्या म्हणू लागतो, हो तुम्ही दिवसभर तुमच्या नवऱ्याच्या फोटोसमोर बसून रडत असता, पण तुमचा नवऱ्याचा हा फोटो मला कुठे दिसत नाही आहे. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, तो ना आम्ही आतमध्ये ठेवलाय. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अच्छा म्हणजे कसं आहे आता नवऱ्याच्या आवडीनिवडी तुम्हाला जपावाच लागणार ना. त्यावर लगेच आता ती बाई म्हणू लागते, हो ना बघा ना किती अवघड झालंय ना माझं. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, हो पण तुमच्याकडे बघून तसं वाटत नाही. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, असं समजू नका हो तुम्ही. त्यावर लगेच सत्या रागातच म्हणू लागते, ए बाद झाली तुझी नाटकं, अगं किती नाटकं करणार आहे, माणूस प्रेमाने बोलतोय म्हणून तू उगाच खोटं बोलशील आणि रडशील आणि कडशील, बाद झालं, लवकरात लवकर सांग तुझा नवरा कुठे. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, हो असं काय करताय, तुम्हाला तर समजत माहीतच आहे की नाही त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे की नाही, मग असं का विचारताय, मग अशी तुम्हीच सांगितलं ना मला, मग असं का विचारताय. आणि हे बघा एक बाई आपल्या नवरा गेल्याचं दुःख नाही सांगू शकतो. त्यावर सत्य म्हणू लागतो, हो नवरा गेल्याचं नाही दुःख सांगू शकत ना, पण असं नटून थटून मंगळसूत्र घालून बाहेर जाऊ शकते हो की नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, ए आता खरं खरं सांगतेस का मी अजून काहीतरी करू, हे बघ लवकर खरं खरं बोला, प्रेमाने विचारतोय म्हणून आमचा गैरफायदा घेऊ नको, लवकरात लवकर सांग तुझा नवरा कुठे. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, नाही हो खरंच असं काही नाही आहे माझा नवरा. त्यावर सत्य म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही का, अगं सांग ना, खरं खरं सांग, तुझा नवरा जिवंत आहे ना, कुठे आहे तो, लवकरात लवकर सांगा. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, नाही नाही असं काही नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए गप्प बैस, तुमच्यासारखे लोक जगात आहे ना, म्हणूनच जगातल्या लोकांनी ना एकमेकांवरचा विश्वास ठेवायचंच बंद केलं आहे, खोटारडे नाही तर, एवढं कोणी खोटं बोलतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं ए बाई हे जे गळ्यात मंगळसूत्र घातलंय ना याची तरी लाज बाळग गं, एवढं खोटं बोलू नको. तुम्ही ही जी खोटी कहाणी रचली ना त्यामुळे अगं आम्हाला किती त्रास सहन करावा लागलाय तुला माहिती आहे. अगं तुझ्या या खोटारड्या नवऱ्यामुळे माझ्या नवऱ्यावरती एका माणसाचा मृत्यू झालाय, त्याच्या हातनं असा गुन्हा दाखल झालाय आणि त्यासाठी त्यांना जेलमधनं जावं लागलं आणि जेलमध्ये गेल्यानंतर मला आमच्या घरच्यांना किती त्रास सहन करावा लागलाय ना हे आमचं आम्हाला माहिती आहे आणि तुम्ही इकडे मजा मारताय. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, अगं या असल्या नीच बाईला काय सांगते तू? अगं हिला स्वतःच्या नवऱ्याची किंमत कळली नाही तेव्हा ही दुसऱ्या बाईच्या नवऱ्याची किंमत काय करणार? नको सांगू धूमकेतू हिला. ए खरं खरं सांगा, कशासाठी हे समद केलंय तुम्ही? आणि तुझा नवरा कुठे लवकरात लवकर सांग. तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, असं काही नाही हो. त्यावर मीरा म्हणते, ए सांगितलेलं समजत नाही, आता लवकरात लवकर खरं खरं बोला. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, मला हे समजा माझ्या नवऱ्यानेच करायला लावलं होतं. माझ्या नवऱ्यानेच मला असं विधवा असल्याचं नाटक करायला सांगितलं होतं आणि माझा नवरा खरंच कुठे हे मला माहिती नाही हो. तो कुठे राहतो, काय करतो खरंच मला माहिती नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुझा तो ढगात गेलेला नवरा ना इकडे सांगलीतच गिरट्या घालतोय, लवकर सांग तो कुठे. त्यावरती बाई म्हणू लागते, मी हात जोडते, मला माफ करा, मी खोटं बोलले तुमच्याशी, पण मला खरंच माहिती नाही हो, तो माझा नवरा कुठे राहतो खरंच माहिती नाही. तो ना हे सगळं आम्हाला नाटक करायला सांगून इकडनं निघून गेलाय, पण आम्हाला ना हे सगळं करण्यासाठी कोणीतरी पैसे दिले होते म्हणून आम्ही हे सगळं नाटक केलंय. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, किती नालायक माणसं आहेत ना तुम्ही, पैशासाठी एखाद्याला फसवाल, असं नाटक कराल, शी, असे घाणेरडे लोकही या जगात असतील ना असं वाटलं नव्हतं. असे म्हणून आता सत्या आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे मात्र तो माणूस खूप घाबरलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए अरे मीराने बघितलंय म्हटल्यानंतर तुझा खेळ संपला, आता तुझं काही खरं नाही, कशाला बाहेर निघाला होता तू? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, साहेब मी ना खूप दिवसापासून आता बायकोला भेटलो नव्हतो ना, म्हणून बायकोला भेटायला निघालो होतो आणि बायकोला आणि पोराला मी पिक्चरला बोलवलं होतं बघण्यासाठी. थिएटरमध्ये अंधार राहतो ना, म्हटलं तिकडे कोणी मला बघणार नाही म्हणून आम्ही पिक्चरला चाललो होतो, पण ऐन वेळेस त्या सत्याच्या बायकोने बघितलं आणि समजा घोळ झाला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए आता तू घोळ झाला इकडे आला, पिक्चर बघायची खूपच हौस होती ना तुला, पण आता आता काय होणार आहे? ती सत्या आणि मीरा तुला शोधत इकडे येणार, मग तुझ्या मागं मलाही पकडणार आणि मग मग मी जेलमध्ये पिक्चर बघू का? सांगितलेलं समजत नव्हतं का तुला? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, पण साहेब आता मी काय करू, मला काहीतरी सांगा ना. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, रे बक्कळ पैसा घेतला नाही नाटक करायचा, मग आता काय मीच सांगू का काय करायचं? आता एक काम करा, तुम्ही ना याला पिक्चर दाखवा, मारा याला. असे म्हणून आता सुजित कुमारची गुंड त्या माणसाला खूप मारू लागतात. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, साहेब असं नका करू, काहीतरी मार्ग दाखवा ना आता प्लीज. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, एक काम करा, याला ना आपल्या सेफ जागेवरती नेऊन ठेवा आणि जोपर्यंत हे प्रकरण शांत होत नाही ना तोपर्यंत याला तिकडनं बाहेर काढायचं नाही, जा. असे म्हणून आता त्या माणसाला ती गुंड घेऊन जातात. त्याच वेळेस सुजित कुमार आपल्या डोक्यातली केस काढतो आणि आपले टक्कल असं खाजवतच म्हणू लागतो, नाही नाही नाही, आता मीरा आणि सत्याने बघितलंय, याचा झाला पिक्चर, पण माझा इकडे क्लायमॅक्स झालाय, त्याचं काय करू मी? असे म्हणून आता सुजित कुमार खूपच तापलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता धूमकेतू आणि सत्या दोघेही आता त्या बाईच्या घरून निघालेले असतात, कारण त्या बाईला खरंच माहिती नसतं की तिचा नवरा कुठे येतो. तेव्हा सत्याने त्या मुलाला आता आपल्या मोबाईलमध्ये तिच्या बाबांचा जो फोटो असतो ना तो दाखवलेला असतो. तेव्हा तो छोटा मुलगा म्हणू लागतो, हे तर माझे बाबाच आहे. यावरनं मात्र नक्की खात्री झालेली असते, हाच तो माणूस होता आणि तो जिवंत आहे, त्यामुळे काही करून आपल्याला या माणसाला शोधावंच लागेल असे सत्या आणि मीराने ठरवलेले असते. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता सत्याला घेऊन पोलीस स्टेशनला जाते आणि इन्स्पेक्टर साहेबांना सांगू लागते, इन्स्पेक्टर साहेब अहो यांच्यावरती हा जो गुन्हा दाखल झाला आहे ना तो खोटा आहे, कारण तो माणूस जिवंत आहे, ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता तो माणूस मेलाच नाही आहे. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब हसतच म्हणू लागतात, ए आता तू आम्हाला गोष्ट सांगते का जोक सांगते, खोटं बोलू नको, हे कसं शक्य आहे? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो साहेब खरंच असंच झालं आहे, आम्ही त्या माणसाला बघितलं आहे. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, हो साहेब तो माणूस जिवंत आहे, हा खोटा गुन्हा माझ्यावरती नका लावू, तो माणूस खरंच जिवंत आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो मग आता एक काम करा, तुम्ही पुरावे नका आणू, आता तुम्ही डायरेक्ट त्या माणसाला माझ्यासमोर घेऊन या आणि मग मी लगेच तुमची केस माघारी घेईल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो मग मी तुम्हाला त्या माणसाला नक्की इकडे घेऊन दाखवतो आणि मग समक्ष तुमच्या डोळ्याने त्या माणसाला बघितलं ना की लगेच माझ्या नवऱ्यावरची ही जी गुन्ह्याची केस लावली ना ती माघारी घ्यायची, चालेल? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे तुम्ही या त्या माणसाला घेऊन. पण मात्र आता सुजित कुमारच्या तावडीत असणारा तो माणूस सत्या आणि मीरा कसा बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.